मी आत्ताच यूट्यूबवर ऊर्जा केंद्राच्या सावलीत फुललेले पक्षी जगत परळी वैजनाथ या विषयाअंतर्गत एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघितलाच असेल. त्याच्यामध्ये मी एक चिमणी चिमण्यांविषयी एक जनजागृती माहितीपर एक ए I assisted video तयार केलेला होता. तो ए I assisted video मला इतका आवडला की कारण काय होतं की आपण तो मला वाटतं जो हा व्हिडिओ आहे ऊर्जा केंद्राच्या सावलीत फुललेले पक्षी जगत परळी वैजनाथ, हा एकूण पंचेचाळीस ते सत्तेचाळीस मिनिटांचा काहीतरी आहे आणि बऱ्याच लोकांना तेवढ्या वेळ बघायचा कंटाळा येतो. त्यामुळे मग मी मला तो इतका विषय पण आवडला, हरवलेली किलबिलाट असा तो विषय आहे आणि तो मला फार आवडला, म्हणून मग मी परत तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतो आहे.
तो सकाळचा किलबिलाट आठवतोय, जो एकेकाळी आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा एक भाग होता. मग गाव असो किंवा शहर, असं वाटायचं की तो आवाज आपल्याबरोबरच जागा होतोय. पण आता तो आवाज कुठेतरी हरवलाय. तर मग आपला हा छोटासा मित्र, ही चिमणी अचानक अदृश्य का झाली? चला, यामागची कारणं शोधूया. हे वाक्य म्हणजे फक्त एक आठवण नाहीये, तर ते आजचं एक कटू वास्तव आहे. जो आवाज कधीकाळी अगदी सहज कानावर पडायचा, तो आता इतका दुर्मिळ झालाय की तो ऐकणं म्हणजे जणू काहीतरी खास घडल्यासारखं वाटतं. आणि हीच ती शांतता आहे जी आपल्याला खरं तर अस्वस्थ करायला हवी. हा फरक किती मोठा आहे हे इथे अगदी स्पष्ट दिसतंय. पूर्वी घरांची छपरं, अंगण, झाडं सगळीकडे चिमण्यांचीच वर्दळ असायची. पण आज शहरांच्या या कॉन्क्रीटच्या जंगलात त्या जणू एकटा पडल्या आहेत. ही शांतता फक्त एका पक्षाच्या नसण्याची नाही, तर आपल्या पर्यावरणात होत असलेल्या एका मोठ्या बदलाची ती सूचक आहे. तर किलबिलाटापासून या शांततेपर्यंतचा प्रवास नेमका कसा झाला? ही शांतता म्हणजे केवळ एका पक्षाची अनुपस्थिती नाही, तर ती पर्यावरणातील मोठ्या बदलांचा एक धोक्याचा इशारा आहे. पाहूया यामागे नक्की कोणती कारणं आहेत. सगळ्यात पहिलं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे निवारा. हो, चिमण्यांना घरटी बांधण्यासाठी जी सुरक्षित जागा हवी असते, तीच आता नाहीशी झालीय. म्हणजे अक्षरशः त्यांच्या घरातूनच त्यांना बेघर व्हावं लागलंय.
आणि बघा, याचीच सुरुवात झाली थेट आपल्या घरांपासून. ती जुनी कौलारू घरं आठवतात? भिंतींना असलेल्या लहान लहान भेगा, वळचणीच्या जागा, या तर चिमण्यांसाठी घरटी बांधायला अगदी परफेक्ट होत्या, त्यांच्या हक्कांच्या जागा. पण आता आता सगळीकडे दिसतात कॉन्क्रीट आणि काचेच्या गुळगुळीत इमारती. यात त्यांना आसरा घेण्यासाठी एक छोटीशी फटसुद्धा सापडत नाहीये. आणि ह्याचा थेट परिणाम झालाय त्यांच्या प्रजननावर. विचार करा, घरटी बांधायलाच जर सुरक्षित जागा नसेल तर त्यांची संख्या वाढणार कशी? निवाऱ्याच्या अभावामुळे त्यांच्या पुढच्या पिढ्या वाढण्यावरच गदा आलीय. पण गोष्ट फक्त घरांची नाहीये, जगण्यासाठी अन्नसुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि इथेही चिमण्यांची मोठी अडचण झालीय. त्यांच्यासाठी लागणारे नैसर्गिक अन्नस्रोतच आता खूप कमी झाले आहेत. यामागेही अनेक कारणं आहेत. पहिलं म्हणजे शेतीत वापरली जाणारी रासायनिक कीटकनाशकं. यामुळे लहान लहान किडे मारले जातात, जे चिमणीच्या पिल्लांसाठी मुख्य अन्न असतं. दुसरं म्हणजे आपल्या स्वच्छता मोहिमा आणि पॅकबंद पदार्थांची सवय. यामुळे अंगणात किंवा आसपास पडणारे धान्याचे कणही आता दिसेनासे झाले आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या कीटकांच्या कमतरतेचा थेट फटका चिमण्यांच्या पिल्लांना बसतोय. त्यांच्या वाढीसाठी जे प्रथिनयुक्त अन्न गरजेचं असतं तेच मिळत नाहीये, त्यामुळे त्यांची जगण्याची शक्यता खूपच कमी होते. निवारा आणि अन्न ह्या दोन मोठ्या समस्या तर आहेतच, पण त्याशिवाय आजच्या काळातले काही नवीन धोकेसुद्धा या लहान जीवासाठी घातक ठरत आहेत. आणि हे धोके आपल्याच बदललेल्या जीवनशैलीने निर्माण केले आहेत. शहरीकरणामुळे होणारी प्रचंड वृक्षतोड, मोकळ्या जागा आणि हिरवळीचा अभाव यामुळे चिमण्यांना विसावा घ्यायलाच जागा उरली नाही. इतकंच नाही तर वाढलेलं हवा आणि ध्वनी प्रदूषण याचाही त्यांच्या आरोग्यावर आणि एकूणच जीवनावर खूप वाईट परिणाम होतोय. आणि या सगळ्यासोबतच आणखी एका आधुनिक धोक्याबद्दल सतत बोललं जातं, ते म्हणजे मोबाईल टॉवर्स. यामधून जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन बाहेर पडतं त्याचा चिमण्यांवर काय परिणाम होतो यावर अजूनही बरंच संशोधन सुरू आहे. पण काही अभ्यास धोक्याची घंटा वाजवत आहेत. काही अभ्यासांमधून असं समोर आलं आहे की या रेडिएशनमुळे चिमण्यांच्या अंडी उबवण्याच्या क्षमतेवर आणि पिल्लांच्या जगण्याच्या दरावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आता जर हे खरं असेल तर त्यांच्या कमी होणाऱ्या संख्येला हा एक मोठाच धक्का आहे. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? ही फक्त एका चिमणीची गोष्ट आहे का? तर नाही. चिमणीचा हळूहळू नाहीसं होणं हे आपल्या सगळ्यांसाठी एक मोठा संकेत आहे. चिमणीची घटती संख्या ही केवळ एका पक्षाची समस्या नाहीये, तर ते आपल्या संपूर्ण पर्यावरणाच्या असंतुलनाचं एक लक्षण आहे. ती जणू एक इंडिकेटर आहे जी आपल्याला सांगतीये की आपलं पर्यावरण निरोगी नाही. आणि म्हणूनच चिमणीला वाचवणं म्हणजे फक्त तिला चार दाणे टाकणं इतकं मर्यादित नाही. यासाठी आपल्याला आपल्या जीवनशैलीतच बदल घडवावे लागतील. निसर्गासोबत जुळवून घेण्याची, त्याच्यासोबत एक सुसंवाद साधण्याची आज नितांत गरज आहे.
शेवटी प्रश्न एकच उरतो, तो किलबिलाट पुन्हा ऐकण्यासाठी आपण काय करणार आहोत? कारण जेव्हा चिमण्यांचा तो आवाज पुन्हा आपल्या अंगणात घुमेल, तेव्हाच आपण म्हणू शकू की आपलं पर्यावरण खऱ्या अर्थाने निरोगी आहे.